Hello friends, welcome to my YouTube channel. मी पूजा तुमचं स्वागत करते. आज मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी ब्लाऊजच्या आयडिया आणि कलेक्शन. तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर let get started. तर फ्रेंड्स, मी तुम्हाला आज सांगणार आहे की जसं आता रेडीमेड blouse खूप जास्त प्रमाणात घेतलं जाते, कारण त्यामध्ये वेट करायची गरज नाही पडत. डायरेक्ट जा तुम्ही, पैसे द्या आणि घेऊन या घरी. पण ते असते ना, जेवढं छान आपल्याला शिवलेले ब्लाऊजमध्ये सवय असते आपल्याला, कारण आधी आता तुम्ही जर तेच दहा वर्षाच्या आधी जर तुम्ही बघाल तर रेडीमेड blouse होतेच नाही, होते पण तेवढं जास्त बाया यूज करायच्या नाही. तर आपलं कसं होतं की आपण एखादी शिलाईवाली पकडून घ्यायचो आणि तिच्याकडे blouse टाकत होतो. आता शिलाई एवढी जास्त महाग झाली आहे की आपल्या बायकांना असं वाटते की त्यांच्याकडे blouse न टाकता शिवायला आपण जर रेडीमेड घेतलं तर आपल्या ते शिलाईवालीकडे जाण्याचा टाईम पण वाचून जातात आणि आपल्याला पटकन भेटून पण जातात. कधी पण काढा आणि कधी पण घालू शकतो आपण. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगणार की जर तुम्ही blouse शिवून घेता आणि शिलाई एवढी जास्त महाग आहे तर त्यासाठी माझी एक आयडिया आहे की तुम्ही जर दोन blouse piece घेत आहे तर त्यापेक्षा तुम्ही एकच blouse piece घ्या, पण खूप छान घ्या, व्यवस्थित घ्या, हटके घ्या की आजूबाजूच्या बाया पाहतच राहायला पाहिजे. ते कसं, तर ते असं की आता तुम्ही जर पन्नास रुपयाचं blouse piece घेत असाल किंवा सत्तर रुपयाचं blouse piece घेत असाल, त्यापेक्षा तुम्ही दीडशे रुपयाचं blouse piece घ्या, त्यापेक्षा तुम्ही दोनशे रुपयाचं blouse piece घ्या आणि मग त्या blouse पीसला तुम्ही दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये ब्लाऊजची शिलाई देत पण आहे किंवा जास्त पण महागाचं तुम्ही blouse piece घेतलं तर असं घ्या की ते चार पाच साड्यावर इझिली मॅच झालं पाहिजे आणि एवढा छान कपडा घ्या की तो इझिली लवकर खराब नाही झाला पाहिजे, त्याची शायनिंग नाही गेली पाहिजे. थोडे पैसे जास्त जाऊ गेले सध्याचे, पण तुम्हाला माहीत आहे की मला मी खरं सांगते, मला रेडीमेड blouse पण आवडतात, मी ते पण यूज करते, पण मला सगळ्यात जास्त कम्फर्टेबल आणि खूप छान असे शिवलेले ब्लाऊजच आवडतात. ते यासाठी कारण मला मी जसं म्हटलं तसं त्यामध्ये मला गळा टाकून मिळतात. मला जर शॉर्ट असतील घ्यायचे मी शॉर्ट घेऊ शकते, लॉंग घ्यायचे लॉंग घेऊ शकते. मी अस्तीनमध्ये पण डिझाईन टाकू शकते मी, बॅक गळ्यामध्ये पण डिझाईन टाकू शकते, समोर पण टाकू शकते. मला किती त्यामध्ये कमी जास्त मला किती करायचं आहे मी ते सगळं करू शकते. तर असेच काही blouse पीसेस मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर सगळ्यात पहिले बघा हा वाला blouse piece बघा फ्रेंड्स, किती सॉफ्ट आहे, खूप सॉफ्ट आहे आणि दिसायला पण खूप छान दिसतात. हे असं याला छोट्या छोट्या टिकल्या टाईप आहे आणि हे हँडवर्क सारखं दिसत आहे. कपडा खूप छान आहे. तुम्ही जर असं blouse piece घेतला आणि याला तुम्ही जर अस्तर नाही पण लावलं तरी तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल, कारण असं आहे हा की छान जाड असल्यासारखा कपडा आहे हा, खूप छान आहे. तर फ्रेंड्स मी हा असे दोन मागवले होते, तर दोनमधून मी एक blouse शिवलेला आहे. तर बघा छान आहे हे बघा. तर याच कलरचं मी blouse शिवून घेतलेला आहे बघा फ्रेंड्स. याला मी असं लावलेलं आहे, अजून मी घातलेलं नाही, पण याला मॅक्झिमम वन इयर झालेला आहे शिवून, कारण मला वेळच नाही भेटत आहे घालासाठी. बघा याला कप्स लावून घेतले आहे. मागून मी हुक नाही टाकल्या, कारण समोरून टाकले मी. हे शिवलेलं आहे फ्रेंड्स. आणि सेकंड तुम्ही हां, तर याची किंमत हे झालेलं मला हे पडलेलं आहे वन फोर्टी फोरला, वन फोर्टी फोरला एक पडलेला आहे मला हे. मग दाखवते या टाईपचं बघा. तुम्ही जर असे कलर घेतले फ्रेंड, जसं हा रेड आहे, रेड ना खूप सारी खूप कलरच्या साडीवर मॅच होऊन जाते, हे तुम्हाला पण माहीत आहे. आपल्या बायांना तर ॲडजस्ट करताच येते, कोणता कलर कुठे मॅच होईल हे आपल्याला छान तरीक्याने माहीतच राहते. तरी मी सांगत आहे, जर तुम्हाला यावर प्रॉपर व्हिडिओ पाहिजे की कोणत्या कलरच्या ब्लाऊजवर कोणती कलरची साडी आपण घालू शकतो, तर तुम्ही सांगा कमेंट करा. बघा खूप छान आहे, सॉफ्ट आहे, पण मला असं वाटते की ह्या कपड्याला अस्तर लावावं लागेल. शायनिंग पण आहे बघा, तुम्हाला दिसत आहे का कॅमेऱ्यामध्ये? बघा फ्रेंड्स. आणखी आहे, मला नेटमध्ये blouse piece खूप आवडतात. माझ्याकडे दोन तीन साडी आहे, म्हणून मी हे नेटचं blouse piece घेतलेलं आहे. हे मला हे मला पडलेलं आहे. अरे हां, याची किंमत राहिली सांगायची. हां, हे मला मी घेतलं हे शंभर रुपयामध्ये.
आणि सेकंड आहे हे नेटचं, याला अस्तर लावावंच लागणार आहे. जर तुम्ही अस्तीनला तुम्हाला नाही लावायचं आहे तर तुम्ही स्किप करू शकता. तर हे असे blouse piece जर तुम्ही घेतले फ्रेंड्स तर त्यामध्येच यामध्येच हा पण कलर आहे. यामध्येच तुम्ही जर blouse piece अशातून घेतले तर तुम्हाला खूप सारे साडीवर मॅच होऊन जाईल ते. आणि तुम्हाला तुम्ही जर एक वेळा शिवून घेतलं तर तुम्हाला टेन्शन नाही राहणार की प्रत्येक साडीवर blouse शिवलेच पाहिजे. आता बघा ह्या साडीवर हे जे साडी मी वेअर केलेली आहे तर ह्या साडीवरचं मी blouse piece शिवलेलं नाही आहे, कारण मला ते तेवढं व्यवस्थित नाही वाटलं. तर मी हे पीस घेतलेला, हा पीस घेतला मी शंभर रुपयाचा आणि याला शिलाई दिली मी दोनशे रुपये. आणि हे blouse मी मॅक्झिमम सात ते आठ साडीवर घातलेला आहे आणि घालते मी. कमसे कम आता तुम्ही बघाल तर मला कमसे कम हे blouse यूज करून एक वर्ष झालेलं आहे, पण अजून पण याची शायनिंग नाही गेलेली आहे फ्रेंड. आणि खूप छान सॉफ्ट वाटते, मला कम्फर्टेबल वाटते, रुतत अजिबातच नाही. हा रेडमध्येच जो मी दाखवला तुम्हाला त्यामध्ये एक हा ब्लॅकवाला बघा. अशा टाईपचे तुम्ही जर थोडे महाग blouse piece यूज करत आहे आणि मग तुम्ही शिवून घेत आहे तर तुम्हाला खूप छान शिवलेले blouse piece तुम्ही कसे पण शिवू शकता, त्याच्यात कशी पण डिझाईन टाकू शकता तुम्ही. आणि माझं शालू जसं आता माझ्या लग्नाला माझ्या लग्नाला आता अकरा वर्ष झालेले आहे, तर जे शालूवरचं blouse आहे ते मला आता होत नाही, कारण तेव्हा मी खूप जास्त पातळ होती, आता थोडी मोठं झाली आहे मी. तर हे बघा मी शालूसाठी शालूवर वेअर करायसाठी हे असं डिझाईनचं घेतलेलं आहे. हे मला फ्रेंड्स अडीचशे रुपयाला पडलेलं आहे हे blouse piece. याला शिवायचं आहे, यामध्ये अस्तर लावावं लागेल. बघा किती वर्क आहे. माझा शालू पण तसंच हेवी आहे. बघा फ्रेंड्स किती छान वाटेल शिवल्यानंतर. वाव, माझा शालू खूप हेवी आहे फ्रेंड्स, म्हणून मी हे हेवी blouse piece घेतलं. त्यावर सिंपल blouse piece छान नाही दिसणार म्हणून. आणि हे असल्या प्रकारचे हे आपण खूप जास्त साडीवर वेअर करू शकतो. आणखी एक हे मी ब्लाऊज पीसच घेऊन शिवलेला आहे.
किती सुंदर दिसत आहे, वाव. याला डोरी लावलेली आहे, अस्तर लावलेला आहे. आणि हे मला हे पण अडीचशे रुपयाला पडलेलं आहे. कपडा याचा पीस अडीचशे रुपयाला पडलेला आहे आणि मग याच्यामध्ये सिलाई गेली. तर हे झाले फ्रेंड्स आपले blouse piece. आणि रेडीमेड पण छान असते, यामध्ये आपल्याला थोडी मेहनत असते. blouse piece घ्या आणि मग नंतर शिलाई द्या. रेडीमेड पण blouse blouse छान असते, पण थोडं त्यामध्ये जशी डिझाईन भेटली समोर तशी आपल्याला वेअर करावं लागते. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी तुम्हाला कसल्या टाईपचे व्हिडिओ पाहिजे तसं तुम्ही मला नक्की सांगा. Thank you for watching.